गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कमल रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. ती मी घेतलेली ही एक वाटी चवाळी, ते मी आता धुवून घेणार आहे एका पातेल्यात. एक दीड ग्लास पाण्यामध्ये ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आता एक पाच सहा शिट्ट्या मी कुकरला देणार आहे. कुकरचं झाकण लावून गॅस चालू करून मी आता पाच सहा शिट्ट्या मी चवाळीला शिजण्यासाठी देणार आहे. पाच सहा शिट्ट्यामध्ये आपली चवाळी छान शिजलेली आहे. च्या भाजीसाठी उसळसाठी लागणारं मी घेतलेले लसूण, खोबरं, जिरे, कढीपत्ता आणि हे उकडलेले चवाळी. गॅस चालू करत आहे आता मी. त्यावरती कढई ठेवून कढई तापवून घेणार. एक चमचा तेल टाकायचं. प्रथम कांदा, कढीपत्ता, टोमॅटो हे भाजून घ्यायचं. आता मी लसूण खोबरं घालणार आहे, जिरे, थोडीशी हळद, हेही छान परतून घ्यायचं. लाल तिखट टाकायचं, आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. कुणाला झणझणीत आवडतं, कुणाला सपक आवडतं. शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी, त्यामुळं चवाळीची भाजी अशी रसरशीत होते. आता मी हे उकडलेले चवाळे त्यात टाकणार आहे आणि असं छान हलवून घ्यायचं.
आता त्याच्यावर मी दोन तीन मिनटासाठी ताट झाकून वाफवलेलं आहे. हे आपली छान अशी भाजी रसरशीत दिसते बघा, खायला एकदम छान लागते. मी अशी चवाळीची भाजीचं सगळं करतच होते, तितक्यात मला बाहेरून आवाज आला की झाडावर पक्षी खूप आलेले आहेत. बघितलं तर कोकिळा कुहू कुहूचा आवाज काढत होती. आता ही भाजीमध्ये.